मारुती सुझुकीच्या व्हिक्टोरिस गाडीचे चव्हाण मोटर्समध्ये थाटात अनावरण. मारुती सुझुकीच्या व्हिक्टोरिया गाडीचे अनावरण बालाजी ग्रुप ऑफ कंपनीजचे कार्यकारी संचालक राम रेड्डी तसेच उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांच्या हस्ते सोमवारी सोलापुरातील चव्हाण मोटर्समध्ये करण्यात आले. यावेळी शिवप्रकाश चव्हाण, घनश्याम चव्हाण आणि पुरुषोत्तम चव्हाण उपस्थित होते. उद्योग क्षेत्रामध्ये कार्यरत असताना शिवप्रकाश चव्हाण आणि घनश्याम चव्हाण या चव्हाण बंधूंची बिझनेस करण्याची एक वेगळी स्टाईल आहे. टू व्हीलरपासून ते सिक्स व्हीलरपर्यंतच्या गाड्यांची विक्री त्यांच्याकडून होते. त्यांच्या या उद्योगाला आणखीन चार चांद लागावेत असं मत बालाजी ग्रुप ऑफ कंपनीजचे कार्यकारी संचालक राम रेड्डी यांनी व्यक्त केले.
आत्तापर्यंत जे तुमचं वेगवेगळ्या गाड्यामध्ये जे रेकॉर्ड तोडलेत, that is really very great achievement. आणि अचिव्हमेंट म्हणण्यापेक्षा ग्राहक तुमच्यावर ठेवलेला विश्वास असा म्हणायला काही हरकत नाही आहे. चव्हाण फॅमिलीला शुभेच्छा देतो, असंच वरवर जात जावा.
उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी सुरक्षित आणि कमी वेगाने वाहने चालवावी असे आवाहन केले.
गाडी कोणती असो, रस्ता सुरक्षेच्या नियमाचं पालन तुम्हाला करणं गरजेचं आहे. 6 बॅग्स असू द्या नाही तर 2 बॅग्स असू द्या, तुमचा वेग मर्यादेत तुम्ही पाळली पाहिजे, सीट बेल्ट वापरला पाहिजे, त्याचं उल्लंघन करू नका, सुरक्षित प्रवास करा.
व्हिक्टोरियस ही गाडी 1500 सीसीची असून यामध्ये पेट्रोल अधिक CNG, smart hybrid आणि स्ट्रॉंग हायब्रिड अशी सेवा देण्यात आली आहे. या गाडीचा मायलेज 28.65 देण्यात आला आहे. ही गाडी 5 सीटर प्रीमियम SUV या प्रकारात येते आदी सुविधा देण्यात आली आहे, अशी माहिती चव्हाण ऑटोमोबाईलचे CEO वृंदार काबरा यांनी दिली.
ड्रायव्हिंग असिस्ट सिस्टम ही एक मागणी कस्टमर्सची होती की मारुतीने आपल्या गाडीत आणावी, तीही या गाडीत आलेली आहे. लेवल 2 एडास दिलेला आहे, तिच्यात 10+ फीचर्स आहेत. 10+ फीचर्स काय आहेत तर फॉरवर्ड कोलिजन वॉर्निंग, म्हणजे समोर एखादी जर गाडी असेल तर वेळेतच गाडी तुम्हाला सांगते की बाबा ह्याच्यात ऍक्सिडेंट होऊ शकतो, तुम्ही वेग कमी करावा किंवा ब्रेक लावावा. ऑटोमॅटिक इमर्जन्सी ब्रेकिंगही दिलेलं आहे या गाडीमध्ये, जेणेकरून गाडी स्वतः स्पीड कमी करते. Lane departure prevention, lane departure warning आणि लेन कीप असिस्ट असे एका लेनमध्ये गाडी सरळ चालत राहावी, ऍक्सिडेंट होऊ नये ह्यासाठी हा एक सेफ्टी फीचर दिलेला आहे. हाय बीम असिस्ट म्हणजे कधी जर आपण अंधाराच्या ह्याच्यात चाललेलो असो किंवा ट्रॅफिकला सेन्स करून त्या हिशोबाने आपली हाय बीम किंवा लो बीम ऍडजस्ट करता यावी अशी ही फॅसिलिटी या गाडीत दिलेली आहे.
यावेळी शिवप्रकाश चव्हाण यांनी आजपर्यंत Solapur मधील 70 ग्राहकांनी व्हिक्टोरियस या गाडीचं बुकिंग केले असल्याची माहिती सांगितली.
विक्टोरियस पण आपण आता सांगितलं, घनश्यामने सांगितल्याप्रमाणे आजच जवळजवळ 70 ते 75 बुकिंग आमच्याकडे झालेले आहेत आणि 30 लोकांनी आज पैसे भरून गाड्यांच्या डिलिव्हरीसाठी त्या ठिकाणी तयार आहेत. 11 सध्या आम्ही या ठिकाणी डिलिव्हरी आम्ही या ठिकाणी देणार आहोत. तर पुढे सुद्धा आता जो आमच्यावर विश्वास आहे तो विश्वास आमच्याकडे कायम राहावं. अनेक पुढे सुद्धा गाड्या येत असतील, पण प्रत्येक या लॉन्चिंगला, या प्रत्येक कार्यक्रमाला जसं तुम्ही प्रत्यक्ष सहभाग दिलात तो सहभाग आम्हाला कायम राहावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक घनश्याम चव्हाण यांनी केले.
ज्याचं नावातच विक्टोरियस म्हणजे विजयी, विजय हा शब्द त्याच्यामध्ये आहे, तर त्याचा आपण या ठिकाणी लॉन्च करत आहोत. गाडी न बघताच जे आमचे ग्राहक आमच्यावर विश्वास ठेवून, मारुतीवर विश्वास ठेवून असे जवळपास तब्बल एकूण 70 ग्राहकांनी आम्हाला या ठिकाणी बुकिंग केलेलं होतं त्याच महिन्यात. तर असे आमचे जे विक्टोरियसचे प्रथम ग्राहक आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. जेव्हा ही गाडी प्रोडक्ट लॉन्च झालं त्यावेळेस जो महत्त्वाचा फीचर आहे 6 एअरबॅग्स आणि ADAS 2 हे जे मोस्ट सेफ फीचर्स जे आहेत या प्रोडक्टमध्ये या ठिकाणी कंपनीने दिलेले आहेत.
गाडीच्या लॉन्चिंगनंतर 11 ग्राहकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते चावी प्रदान करण्यात आली.